सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दीदीने सांगितलं चहा तर घेतलाय, मग तरतरी आली नाही, गावाच का कमी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. बघा आवाज असा स्पष्ट, पारदर्शक आणि मोठा असला पाहिजे. आज आपल्या या पदयात्रेचा पाचवा दिवस आहे आणि सायंकाळचं सत्र आहे. सुंदर असा मंदिर परिसर, भरपूर मोठी जागा आणि इथले सर्व या मंदिराचे आयोजक, विश्वस्त, यातले फुटाणे सर परमार्ग सेवक हे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये अगोदरपासूनच आहे, अविनाश सर फुटाणे. आणि या पदयात्रेचे सर्व आयोजक, संयोजक, सर्व पदाधिकारी, विश्वस्त. आज आपण आता अगदी रुद्धपूरच्या जवळ आलेलो आहोत. सकाळीच मी सांगितलं की आपला हा प्रवास तिगावपासून रुद्धपूरकडे जात असताना काल आपला मुक्काम सालबर्डी येथे होता. का ज्या सालबर्डीतून आपल्याला देव भेटला, ज्या सालबर्डीतून एक तत्व, एक सिद्धांत आपल्याला भेटला, त्या सालबर्डीच्या या भूमीमध्ये आपल्याला राहण्याचा योग आला. ज्या सालबर्डीमध्ये रुद्धपुरावरून स्वामी श्री चक्रधर गेले, त्या सालबर्डीवरून आपण आता त्या गोविंदप्रभूकडे जातोय, परमेश्वरपुराकडे जातोय. एक हा आगळा वेगळा आनंददायी असा आपला हा प्रवास. गोविंद प्रभूंकडून जात असताना <clears throat> आपल्या मनामध्ये त्या अवताराविषयी एक अलौकिक असं आकर्षण, वेध, त्यांच्या आगाध लीळा आपल्या मनामध्ये येत असतील. गोविंदप्रभू बाबांना समजणं, समजून एवढं एवढं सोपं नाही आहे, कारण चालता बोलता देव तो दुर्लभ. <clears throat> आणि परमेश्वराने आपल्याला हे स्वतः सांगितलेलं आहे.